पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा जन्म चौंडीला झाला. फार तरुण वयात त्यांना पतींना गमवावं लागलं. राज्यकारभाराची धुरा त्यांच्यावर आली आणि मग एक स्त्री राज्य करते आहे म्हणून त्या स्त्रीच्या राज्यावर लोकांनी आक्रमण करायला सुरुवात केली. पण पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी ते सगळ्या लढाया यशस्वी केल्या, ते सगळे हलते परत पाठवले, परत केले. त्या कधी खचल्या नाहीत. कारभार अतिशय उत्तम केला. राज्यावरची सगळी आक्रमणं परतवून लावल्यानंतर पुण्याच्या पेशवा रघुनाथराव यांना होळकरांच्या दौलतीचा आणि राज्याचा लोभ सुटला. पेशवाईत होळकरांचं राज्य विलीन करायच्यासाठी पेशवा रघुनाथराव 50,000ची फौज घेऊन इंदोरवर चढाई करायला गेले. तेजस्विनी अहिल्यादेवी होळकरांनी न घाबरता एक खलिता पाठवून दिला रघुनाथराव होळकरांना. त्याचे शब्द वाचण्यासारखे आहेत, तुम्ही शांतपणाने ऐका. इथं का आलो ते तुम्हाला त्यातनं कळेल. त्यांनी लिहिलं, आपण माझे राज्य हिरावून घेण्याचे कपट रचून आलात. आमच्याकडील फितुरास गाठले. मला दुबळी समजलात की खुळी? दुःखात बुडालेल्यास अधिक बुडवावे हा तुमचा दुष्ट हेतू आहे. आता आपली गाठ रणांगणातच पडेल. माझ्याबरोबर युद्धात पारंगत असणाऱ्या स्त्रियांची फौज असेल. मी हरले तर कीर्ती करून जाईन, पण आपण हरलात तर आपल्याला तोंड दाखवायला जागा उरणार नाही. म्हणून लढाईच्या भरीस न पडाल तर बरे. मी अबला आहे असे समजू नका. मी खांद्यावर भाले घेऊन समोर उभे राहिले तर पेशव्यांना देखील भारी पडेन. वेळ पडली तर हत्तीच्या पायी साखळीशी बांधून तुमचं स्वागत न केले तर होळकरांच्या सुनेचं नाव लावणार नाही. अशा अहिल्यादेवी होळकर होत्या.